गुरु वाल्मिक आपल्या लव आणि कुश यांना घेऊन आलेले आहेत.
रुद्र महाराज आणि ओंकार महाराज यांची सुंदर अशी नाचून फुगडी होणार आहे. सर्वांनी जोरदार टाळी वाजवायची. हा, टाळ.
राधा कृष्ण
वा वा.
राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
राधा कृष्ण
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण राधा गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण बारीक बारीक जय हो. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण
वा वा, टाळी वाजवा सगळ्यांनी, टाळी वाजवा.
गोपाल कृष्ण
वा रे वा. शाबास. अरे वा का.
वारे वारे वा.
गोपाल
टाळी टाळी.
राधा कृष्ण
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
राधा कृष्ण राधा कृष्ण
राधा कृष्ण राधा कृष्ण.
गोपाल कृष्ण
टाळ वाजवा, टाळ.
राधा कृष्ण राधा कृष्ण
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
राधा कृष्ण
वा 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 वा.
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
राधा कृष्ण
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण.
गोपाल कृष्ण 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 गोपाल कृष्ण
हला हला हला. राधा कृष्ण पुढे राधा कृष्ण राधा कृष्ण
टाळी टाळी.
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
राधा कृष्ण
हा हा.
राधा कृष्ण राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
हला हला हला.
राधा कृष्ण
गोपाल कृष्ण.
माऊली धरा, सोडू नका, जागेवर धरा. शाबास माऊली.
माऊली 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 माऊली.
जागेवर, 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 जागेवर.
स्वामी.
उपरने घ्या, उपरने घ्या.
टाळ्याच्या कडकडा स्वागत करायचे.
बसल्या बसल्या टाळी वाजवा, भजन करा.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण
आ राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
राधा कृष्ण
गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण आला राधा कृष्ण
हा मोकळा मोकळा.
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
राधा कृष्ण राधा कृष्ण हा राधा राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
हा हा राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
हा
गोपाल कृष्ण
ये आला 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 असा आला मोकळा. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण धरा धरा.
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण.
माऊली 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 माऊली. वा
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचे.
तरणा भाग्यवंत नटे हरी
टाळी वाजवा, टाळी वाजवा.
वा माऊली. राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण.
कृष्ण गोपाल कृष्ण
टाळ वाजवा माऊली, टाळ वाजवा. राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
राधा कृष्ण
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
राधा कृष्ण राधा कृष्ण
गोपाल कृष्ण.
माऊली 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 माऊली. हो चला पुढे.
आज ज्यांची पंगत आहे अशा हरिभक्तपरायण भाऊसाहेब नाना सांगळे आणि सौभाग्यवती मनीषाताई भाऊसाहेब सांगळे यांना विनंती करतो की आपण समोर यायचे. त्यांचेच बंधू हरिभक्तपरायण बाळासाहेब नाना सांगळे आणि भामाताईला विनंती करतो की आपण समोर यायचे. चला लवकर बाळासाहेब.
चला खेळा.
नाचून खेळा, नाचून दादा, फुगडी नाचून झाली पाहिजे. हा राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
राधा कृष्ण
कृष्ण
राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
तिकडं सारखा, तिकडं सारखा, थोडं सरका तिकडं, सरका तिकडं, हा सरका सरका अजून मध्ये सेंटरला
राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
सरका मध्ये तिकडं थोडं अजून.
गोपाल कृष्ण राधा कृष्ण
हा
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण.
अरे वा भगवान कृष्ण.
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण.
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण.
माऊली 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 माऊली. मध्ये फिरा, मध्ये घ्या, मध्ये फिरा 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 फिरा. वा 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 माऊली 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 माऊली. वा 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 माऊली. जातो जातो. खाली खाली बसून, खाली बसून एक पाय खाली बसा, बसा खाली, बसा खाली बसा तर. वा.
चौधरी महाराज त्यांना बसून नका देऊ, त्यांच्या जोडीला उठवा. मेजर साहेब हरिभक्त परायण राजू थोरात उठा, चला उठा, जोडी या समोर, चला लवकर. उद्या नाही, उद्या नाही फुगडी, आजच आहे, उद्या नाही फुगडी. उठा लवकर, चला.
हो
ज्यांना फुगडी खेळायची त्यांनी समोर या. चला, थोडा वेळ राहिलेला आहे.
राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल. माऊली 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 माऊली. सोडू नका माऊली, सोडू नका, हो सोडू नका, सोडू नका. हो त्यांना एकट्यालाच आणलं का तुम्ही?
धरून आणलेले आहेत, फुगडी खेळणार आहेत, नाचून फुगडी खेळणार आहेत, धरून आणले पण नाचून खेळणार आहेत.
अहो जोडी महाराज, नामदेव महाराज जोडी जोडी अगोदर.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण
राधा कृष्ण
गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण
राजेंद्र थोरात
राधा कृष्ण
उठा.
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
राधा कृष्ण राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
नाचून झाली पाहिजे. तसले नाही.
माऊली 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 माऊली
हरिभक्त परायण नारायण महाराज थोरात भाऊसाहेब नारायणाजी पुढे बघा.
नाचून नाचून गणपती बाप्पाने असं करायचं म्हणलं, बाकीच्या देवतेने कसं करायचं? हा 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 राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
राधे राधे हो राधे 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 हो राधे राधे
राधे राधे राधे
राधे राधे हो राधे राधे माऊली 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 माऊली.
यानंतर हरिभक्त परायण आदरणीय अण्णांना विनंती करतो, गोपाल महाराज विनंती करतो की आपण लवकर फुगडी
वा हरिभक्त परायण वेदांताचार्य गुलाबजी राव महाराज सांगळे आणि त्यांच्याबरोबर फुगडी खेळणार आहेत. हरिभक्त परायण बाबाजी महाराज जगताप अर्थात अण्णा आणि यांची नाचून फुगडी होणार आहे. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचं. राधा कृष्ण राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
राधा कृष्ण राधा कृष्ण
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण माऊली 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 माऊली
माऊली माऊली माऊली.
यानंतर हरिभक्त परायण गुरुवर्य तुकाराम महाराज क्षीरसागर आणि आदरणीय नामदेवजी महाराज यांना विनंती करतो की आपण फक्त एक आजचा शेवट.
वाजवा वाजवा ते दोघं. माऊली माऊली टाळ्या वाजवा माऊली माऊली.
टाळ वाजवा बाळूमामा, टाळ वाजवा. टाळ टाळ. माऊली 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 माऊली. नाचून टाळ वाजवा. टाळी जय हो. टाळी वाजवा, आपापल्या हाताने टाळी वाजवा. ज्याला हवे त्यांनी टाळी वाजवा. टाळी टाळी, ज्यांना हवे त्यांनी टाळी वाजवा. ऐकायला येत नसेल तर परत परत ऐका. टाळी वाजवा, टाळी वाजवा. झाला टाळी टाळी टाळी. जय हो. सुंदर फुगडी चाललेले हरिभक्त पारायण नामदेवजी महाराज आणि हरिभक्त पारायण तुकाराम महाराज. टाळी टाळी. माऊली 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 माऊली.
हे पहा, आताच नुकताच पार पडलेला श्रीगोंदा केसरी विभागामध्ये आपल्या गावचे थोर सुपुत्र विजयराव पवार यांच्या सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करते. यांनी श्रीगोंदा केसरीमध्ये मान पटकावलेला आहे. त्यांचे बंधू अजय पवार आणि विजय पवार यांची शेवटची फुगडी होईल आणि कार्यक्रम समाप्त होईल.
चला चला
चला, समोर यायचं.
हनुमंतरायाच्या आपण हनुमंतरायाचे भक्त आहोत.
हो.
हनुमंतरायाच्या दरबारात दरबारात फुगडी खेळावंच लागेल.
ए अरे माग राग रे, या पुढं, हा या पुढे याला, हा पहिल्या दिवशी परत आता याला पुढे घ्या, याला कवर मागे न्या होता. हा.
नाचूनच का? भाऊसाहेब विठ्ठल सांगळे, सागर महाराजांना घेऊन या पुढं. सागर महाराजांना घेऊन या पुढं. चला सागर महाराज जगताप, चला. सागर जगतापांना विनंती की आपण समोर यायचं. चला लवकर. सागर महाराज उठा. उद्या परवा दिवशी फुगडी होणार नाही. आजचा शेवटचा दिवस आहे. शेवटचे दहा मिनिटं राहिलेले आहेत. सागर जगताप, हरिभक्तपरायण नारायण महाराज थोरात आपापल्या जोडीला घेऊन या. हरिभक्तपरायण विजय थोरात, विजय थोरात कुठं असतील या समोर या. चला. हरिभक्तपरायण गणेश महाराज डफळ, प्रशांत बापू प्रशांत पवार, चला उठा लवकर. गणेश डफळ युवा कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते प्रशांत पवार या समोर.
चला राहिलेले सर्वजण चला फुगडी खेळायला.
चला चला लवकर. आजचा शेवटचा दिवस आहे, घ्या सर्वांनी आनंद घ्या.
चला चला चला, नाचून खेळा नाचून.
आजचा फुगडीचा शेवटचा दिवस.
कडक टोपीवाले या इकडं. गोरख महाराज सांगळे आणि त्यांच्या सौभाग्यवती आलेत आलेत आलेत, हा आलेत आलेत, या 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 या, चला आलेत. आणा आणा. हा,
उठा गणेश डफळ, गणेश महाराज डफळ उठा.
या सर्व कार्यक्रमाचं प्रक्षेपण करणारे युवा कार्यकर्ते श्री हरिभक्तीपरायण गोरक्षगिरी महाराज सांगळे पाटील आणि त्यांच्या सौभाग्यवती
कोमल कोमल
कोमलताई. चला
प्रशांत पवार उठा, प्रशांत पवार उठा, चला.
प्रशांत पवार,
बापू
तुम्ही हो तिकडे आले त्या.
शेवट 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 आले.
नाही नाही, हो द्या हो द्या, मध्ये अजून हो द्या.
नाचा नाचा. हा
हा. गणेशजी डफळ, डफळ साहेब.
बापूराव उठा, बापूराव तिथून येतो थांबा, बापूराव उठा, बापूराव अहो बायकोचं नाव घेत नाही मी इतक्या वेळा, उठा तुम्ही राव, तुम्ही समोर या.
हो, नाचून नाचून, हो नाचून होत्या नाचून. हा
यांना जोडीदार, स्वप्नीलला जोडीदार घ्या.
हो अजय पवार, अजय
ए अजय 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 नको नको असं आहे का? बरं बरं.
कसा जोडी शोधून काढला बघा. वा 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 वा. बाकी बाकीच्यांनी बाजूला सरका नाही तर नाक चिरडले जातात, सरका बाजूला.
हा, नाचून होत्या,
टाळी वाजवा टाळी. हे पाय यांची फुगडी होत असताना बाकीच्यांनी दोन दोन फूट पाठीमागे सरका, नाहीतर नागच.
त्यांचं नाव सांगा ना, दोघांची नाव सांगा. हा
हरिभक्तपरायण भाऊसाहेब बाळू सांगळे आणि हरिभक्तपरायण प्रशांत पवार पाटील नाचून फुगडी होणार आहे.
स्वप्नील प्रशांत. बरोबर.
चला लवकर नाचून, अहो नाचून अशी नाही डायरेक्ट.
हा हो
अहो बंद करा बंद करा बंद करा बंद करा बंद करा बंद करा. अशी नाही, अशी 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 असते, असं असतंय कुठं.
असं नाचून नाचून
नाचून.
भारीच नाचायचं.
सर्वांना विनंती, चौधरी महाराज सारखा थोडं पाठीमागे, नागच आपण कधी येऊ.
हो हो.
गणेश गणेश महाराज सारखा मागे थोडं. ज्यांना आनंद घ्यायचा त्यांनी मंडपात येऊ शकता. सागर जगताप, नवनाथ जगताप, चला महाराज चला या समोर. शेवटचे पाच मिनिटं राहिलेले, चला लवकर.
किरुनाना, किरुनाना आणि
मेजर साहेबांच्या जोडीचे फुगडी.
त्यांना साथ करतायत.
होय, नानाची त्यांचे काय नाव
हरिभक्तपरायण किरू नाना क्षीरसागर आणि हरिभक्तपरायण त्र्यंबक महाराज सांगळे नाचून वाजा.
आ-
बास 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 बास. थांबा बाकीचे एक दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं. हा हा,
अक्षय महाराज सांगळे आणि महेंद्र मयुरीताई, मयुरीताई.
वा वा, उड्या उड्या.
प्रशांत सांगळे, प्रशांत सांगळे, तुम्ही आपल्या जोडीला म्हणजे अजय भारत यांना घेऊन मंडपात या. चला लवकर, दोघे खूप सुंदर क्लासमेट, या लवकर. प्रशांत सांगळे आणि अजय बाराते. पाच मिनिटं टाइम आहे आणि
शेवटची फुगडी. या सर्व कार्यक्रमाचे प्रक्षेपण करणारे आपल्या वाडीचे लाडके कार्यकर्ते हरिभक्ती परायण श्री गोरक्षजी सांगळे पाटील आणि त्यांच्या सौभाग्यवती कोमलताई. चला
आलो ना, हा हो एवढं एवढं संपवतं का? संपवतं का?
चला,
झालं, चला टाइम झालेला आहे.
सर्जेराव बापू आणि आई साहेब या इकडं.
आले आलेले
हा आलेली, या या या, दोघांची फुगडी इकडं होत्या, या इकडं दरबारात हनुमंतरायाच्या. सर्जेराव बापू कुताळ पाटील
आलो ना, आलो ना, आलो.
आणि त्यांच्या सौभाग्यवती आई साहेब या. चला चला लवकर, दोन मिनिटं राहिलेत. चला, हरिभक्ती परायण युवा कार्यकर्ते या सर्व कार्यक्रमाचे प्रक्षेपण करणारे, सर्वांना दाखविणारे गोरक्षजी सांगळे पाटील आणि त्यांच्या सौभाग्यवती कोमलताई नाचून फुगडी होणार आहे. बारीक नाचणार आहेत. आई साहेब खेळत आहेत. बारीक नाचा नाचा नाचा, अजिबात जमणार नाही. हा बारीक नाचा, बारीक नाचा. हा रमेश महाराज नाचू लागा, नाचू लागा. हा हा हा, वा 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 वा, काय बारीक नाचते. वा हा, सोमनाथ सांगळे आणि त्यांच्या सौभाग्यवती. चला सोमनाथ सांगळे आणि सौभाग्यवती त्यांच्या अक्षय सांगळे, मयुरीताई, चला आजच आजच.
शेवटची फुगडी अक्षय भाऊ सांगळे आणि मयुरीताई यांची होईल पा आणि नंतर कार्यक्रम संपला. शेवट.
बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव बजरंग बली की.
चला सर्वांनी उठून जागेवरती उभं राहायचंय. सर्वांनी उठून आपापल्या जागेवरती उभे राहा. आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. अस्ते कदम, अस्ते कदम, अस्ते कदम महाराज गणपती भूपती प्रजापती अश्वपती गजपती गज अश्वपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रार्थ शस्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज के.
छत्रपती शिवाजी महाराज की. रणधुरंधर रणमर्द सर्जा मुघल नर संहारक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 पवन पुत्र हनुमान की, बजरंग बली की, गौ माता की, वैदिक सनातन हिंदू धर्म की. जय श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद. रामकृष्ण हरी. धन्यवाद.